Mahasagar पोहोचलं थेट नांदेड येथील विहीर दुर्घटनेत संसाराची राख रांगोळी झालेल्या ठिकाणी. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे नुकताच शेतमजुरांना घेऊन जाणारं ट्रॅक्टर याच्या चालकाच्या हलगर्जीपणामुळे विहिरीत कोसळून सात महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर समाज माध्यमांवरती प्रतिक्रिया देत काही अनेक राजकीय मंडळींनी त्या ठिकाणी आपली हजेरी लावली, ज्यात या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबांना राज्य आणि केंद्र सरकारने मदतही जाहीर केली. पण ही मदत या कुटुंबांना सावरू शकणार आहे का? हे कुटुंब पुन्हा ताट मानाने उभं राहू शकतील का? हे कुटुंब पुन्हा ताट मानाने उभं राहू शकतील का? हे सर्वच प्रश्न अनुत्तरित आहेत. पण त्याहीपेक्षा सत्य आणि विदारक अवस्था या कुटुंबाची आहे, जे महासागरच्या कॅमेऱ्यामध्ये टिपल्या गेले. नांदेड येथील विहीर दुर्घटनेत संसाराची राख रांगोळी झालेल्या मातंग समाजाची दयनीय अवस्था देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही संपली नाही आहे. गुंज गावात पंचेचाळीस वर्षापासून वास्तव्यास असणाऱ्या मातंग वस्तीत अद्यापही सुविधांचा वणवा आहे, ज्यात स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर नंतरही मातंग समाज सोयी सुविधांपासून कोसो दूर आहे. आजही येथील रहिवासी जातीयतेच्या चटक्याने मरणयातना सोसत आहेत. आमचे महासागरचे प्रतिनिधी धनंजय सोळंके त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणची परिस्थिती जाणून घेतली. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
आज दोन दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातील आलेगाव या ठिकाणी भुईमुग निंदणीसाठी जाणाऱ्या एका महिलांचं जे ट्रॅक्टर आहे ते थेट विहिरीत कोसळून त्यामध्ये तब्बल सात महिला मजूर ह्या दुर्दैवी त्यांचा अंत झाला. दरम्यान आपण त्यांची कौटुंबिक काय परिस्थिती आहे, ज्या वस्तीवर त्या राहतात ते नेमकं कसं जीवन जगत होत्या, ह्यासाठी आपण त्यांच्या वस्तीवर आले आहेत. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की ह्या ज्या महिला आहेत त्या मागासवर्गीय मातंग समुदायातील ह्या सर्व महिला होत्या आणि अवघ्या दीडशे रुपये मजुरीप्रमाणे मजुरी करण्यासाठी त्या सकाळच्या वेळेमध्ये शेतावर गेल्या होत्या आणि त्या दरम्यान ट्रॅक्टर चाल चालकाच्या निष्काळजीपणामुळं त्यांच्या ती घटना जीवावर बेतली. दरम्यान या ठिकाणी त्या घटनेचे साक्षीदार असणारे काही महिला आहेत, काही पुरुष मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, आपण त्या प्रत्यक्ष त्या घटनेच्या साक्षीदार आहात, नेमकी कशी घटना घडलेली होती, काय सांगणार?
विहिरीत पडल्यावर ट्रॅक्टर गेलं मधामंदी.
विहिरीत मी पडलो, एक बाई वाचवली मी. काय नाही थांबव म्हणले आणि त्यानं थांबवलं नाही, त्यानं घातलं मग आता तोंड गेलं त्याचं.
सकाळी किती वाजता निघाले होते तुम्ही?
सकाळी सातला जात गेल्या, एकला घरला येत गेल्या आम्ही.
पण तुमच्यासोबत असणाऱ्या कोणकोणत्या महिला महिला होत्या आणि त्यांचं काय नाव होतं?
पार्वती, सरस्वती, ज्योती, ताराबाई, दुर्पता, सिमरन, पूर्वाबाई, न सटवा आणि पुन्हा ही एक चौत्रा. आम्ही एवढ्या जणी जाऊ लागल्या.
कुठं
ही पुन्हा काय का ना सपना, आम्ही इतक्या जणी संग जात गेल्या.
गावातलीच, म्हणजे ज्या ठिकाणी कामासाठी जात होत्या ते गावातल्याच लोक व्यक्तीचं शेत होतं का?
नाही नाही, ते आलेगावचं शेत होतं, आलेगावचं होतं.
हा, बोल नका.
आम्ही त्याच्याच इथं काम करू लागल्या.
काय काय मजुरी मिळणार होती तुम्हाला?
आम्हाला काय दीडशे रुपये मंजुरी काय भेटणार होती द्यायची एवढ्या तर.
दीडशे रुपये मजुरी काय करण्यासाठी?
हां, हे भुईमुग निंदाय जाऊ लागल्या सर आम्ही दीडशे रुपये मंजुरीने, दुसरं काहीच नाही.
मग ते वाहन कुठलचं होतं ते नेण्यासाठी आलेलं?
वाहन आलेगावचं, त्या धन्याचं दगडू शिंद्याचं होतं.
बरं, जे नेण्यासाठी आलं होतं.
हा, त्याचंच. हा, त्यानंच आणलं, त्यानंच नेलं आम्हाला.
त्या प्रकरणात मयत झालेल्या आहेत ह्या आजी आपल्यासोबत आहेत. कारण जी मदत जाहीर केली त्या मदतीवर भागणार आहे का? काय अपेक्षा आहेत?
काय भागणार आहे बाबा आता त्याच्यावरून? काय नाही, कसं भागल, काय करावं, काय नाही, काय सुधरेना आपल्याला. कसं काय भागल त्याच्यावर, काय भागणार आहे आपलं सांगा ना. हे लेकरं बाळं हे तर दोन सुना होत्या माझ्या, मी काय एक सून नव्हती, काय नव्हती. एकीच कंबर मोडी दवाखान्यात ॲडमिट आहे. आणि मी बाई अशी म्हातारी, माझ्यानं कोणचं काम होईल, मी कोण्या कामाला जाऊ, काय करू, या लेकरा बाळाला काय खाऊ घालू, सांगा ना मला, काय करणार आहे मी? आणि मी मी किती दिवस जगणार आहे सर? मला आज ना उद्या मरणं येणारच की, कशा ना कशा प्रकारचं माणूस मरतेच की.
काय अपेक्षा आहे सरकारकडून? कोणत्या पद्धतीची मदत मिळणार आहे? किती वर्षापासून राहत आहे?
आम्हाला बघ हे झाले ते चाळीस वर्षाच्या वरी होऊन गेले.
चाळीस वर्षाच्या वर.
हो.
किती वर्षापासून राहत आहे या ठिकाणी?
सर पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष झाले जवळपास. एकोणीसशे ऐंशीला इथं आले.
तालुक्याचं ठिकाण किती किलोमीटर आहे?
तालुका इथून जवळपास बारा किलोमीटर आहे, जवळच आहे.
बारा किलोमीटर म्हणजे जवळच आहे.
म्हणजे आतापर्यंत सुविधा म्हणजे नेमकं सर काहीच नाही. यायला पण लाईट पण नाही ना पाण्याची सुविधा नाही.
हां,
नाही नाही, अजिबात लाईट नाही. लोकांना एक दिवस करमत नाही लाईट लाईट सो एक एक मिनिट ते कसे राहत असतील? एक म्हणजे लाईटची अजिबात नाही, पुन्हा रस्त्याची काळजी नाही. त्याच्यानंतर याला पावसाळ्यामध्ये जाता येत नाही रस्त्यानं, चालता येत बी नाही.
नाल्या नाहीत. एक मिनिट बोलू नका.
हां, नाल्या नाहीत.
हां,
पुन्हा त्याच्यानंतर शाळेमध्ये लेकराला जायला त्रास पण होते, अडचण होते. लेकराचे पाय वरी करून जातात, म्हणजे शाळा जातात सगळा रस्ता खराब होतो ना, म्हणजे चिखल सगळं.
प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे काय आहे का
हां, आरोग्य केंद्र आहे पण माझं इथं नाही, वसमतलाच आहे.
वसमतला आहे? इथे काहीच नाही.
हां, इथं इथं नाही काहीच.
ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नाही,
ग्रामपंचायत म्हणजे थोडं दिक्कत घेत नाही, लक्ष देत नाही असं आहे ना.
कशामुळं?
एसी समाज आहे ना सर, दलित समाज आहे, मात्र समाज असल्यामुळे कोणी लक्ष घेत नाही असं आहे. म्हणजे कोणी बोलायला जर गेलं तर आपण नजरेमध्ये येतोय, त्याच्यामुळे कोणाला बोलता येत बोलता येत नाही. बोलायचं म्हणजे की माझी ते बोलायला असं आहे. आतापर्यंत तुम्हाला सांगतोय दुसरी गोष्ट, ही जर घटना झाली नसली ना अजून सर इथं काहीच होत नाही, काहीच झालं नसतं. अजून पन्नास वर्ष असेच गेले असते. म्हणजे जवळपास भारताला स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाली, अजून इथं कुठलीही सुविधा नाही. लाईटचे नाही ना, पाण्याचे नाही ना, कशाही सुविधा नाही.
विश्वास आहे का आता हे एवढं सगळं प्रकरण घडल्यानंतर इथं सुविधा मिळतील, विश्वास आहे?
विश्वास आता वाटायला आहे जवळपास महिला ज्या पिरियडला आहे, आता ही कालची घटना झाली त्याच्यामुळे वाटायला विश्वास थोडा वाटायला होईल म्हणून असं असं वाटायला शक्यता.
काय वाटतं दादा, तुम्ही पण इथून परिसरातले, काय वाटतं?
माणसं मेल्याच्या नंतर जर इथं सुविधा मिळत असतील तर त्या काही कामाच्या नाहीत. अनेक वर्षापासून इथं ही वस्ती वसलेली आहे आणि जनावराला बिस्किट चारले जातात, जनावराला कारमध्ये बसवल्या जाते, कुत्रे मांजरं कारमध्ये फिरतात. हे माणसं त्यांना निवारा नाही, अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा पाहिजे होत्या. तर चाळीस वर्षापासून इथं काहीही व्यवस्था झालेली नाही. फक्त इथलचे मतं चालतात, परंतु यांना कुठला अधिकार आणि काहीच मिळत नाही. यांच्या विरोधात जर बोलायला गेलं तर सरळ ते टार्गेट करून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देतात आणि जीव मारून टाकण्याचं बेत असते. आणि म्हणून सरकारनं त्वरित यांचं स्थलांतर केलं पाहिजेत आणि इथलच्या सर्व वस्तीला शहराच्या ठिकाणी नेऊन ज्या घरचे मयत झाले ते अशांना वलिताची जी काय दादासाहेब गायकवाड सबलीकरणाची जी काय हे आहे योजना आहे ते दो वलिताची दोन एकर जमीन किंवा मग चार एकर कोरडवाहू अशी यांना देण्यात यावी आणि यांचं पुनर्वसन शहराकडे करावं ही एक मागणी आहे. आणि यांना प्रत्येकी मृतांना पंचवीस लाख रुपयाची मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
बरं, आपल्याला काय वाटतं ही सगळी घटना घडण्यासाठी कोण जिम्मेदार आहे असं आपल्याला वाटतंय?
आम्हाला घटना घडण्यासाठी त्याने बी काहीतरी आम्हाला द्यायला पाहिजे. आमचं एवढं गेले जीवन आमचं काहीतरी सुधरू नका, सगळ्यांनाच करणार पाहिजे.
नाही नाही, मात्र ही जी घटना घडली त्याला जिम्मेदार कोण आहे असं आपल्याला वाटतंय? ड्रायव्हर, मालक, कशामुळे घडलं हे? ही जी घटना घडलेली आहे, एवढा मोठा दुःखाचा डोंगर हा कोसळलेला इतक्या कुटुंबावर, काय वाटतंय?
मालकानंच करायला पाहिजे आमची, एवढा डोंगर जिम्मेदार मालक पाहिजे आम्हाला. धन्यानं एवढी चुकी धन्यापासूनच झाली. धन्यानं नाही धाडला असतं तर आमचा एवढा डोंगर कोसळत नव्हता. धन्यानं एवढा डोंगर कोसळलाय, धन्याकडंच ही सगळी चुकी आहे आमची.
कशामुळे वाटतं की त्यांची चूक, त्याची चूक आहे?
म्हणजे गड्याला त्या पोराला धाडलं नसतं तर एवढी चूक होत नाही. धनी जर असला असता तर आम्ही चांगल्या राहत होत्या, एवढं काला होत होता, आम्ही गरीब काला इरीत पडत होत्या एवढ्या.
त्याला ट्रॅक्टर चालवता येत नव्हतं?
त्याला चलविता येत नव्हतं, ते नाही ना असं काळ्या रानात चलविणारं होतं, ते का असं चलविणारं होतं काय रोजचं.
हां.
सरकार आता कोणती करू बा साहेब, आमचे माणसं गेले, आमच्या जीवाला कळकळ. सरकारचं काय आहे?
काय बोलावं काय नाही सरकारला. लेकरं बाळं माणसं मेले, काय मागून अपेक्षा पोट खळगी भरायसाठी, पोटाची खळगी राहती काय, माणूसही गेलं तर. मात्र केवढा झाला हे लेकरं बाळं चिल्ले पिल्ले धावत पळत खाना सिपिन खाना सिपिन असे डबे बांधून गेले. हिरीमध्ये पड्या डबे थैल्या चपल्यावर यायला साहेब. त्याच्या सगळ्या लेकराचे याचे आणि लेकरं घरी ठेवून गेलेले लेकरं पुन्हा द्यायला माय नाही भेटली. हे सांगा म्हणत आहे का, कोणाची हिरी झाली तर पुढच्या लेकराला माणूस करते का दूर? एवढी व्यवस्था झाली साहेब तुमच्या मनानं. काही करा काही रा, तुम्हाला जळसं कळेल तसं. मात्र सत्यानाश झाला गरीब मागासवर्गीयाचे माणसं तर मागासवर्गीयाची कोणीच काळजी घेईना साहेब. आम्ही लई मागं हो, आमच्याला कुठंच नाही आमचा झेंडा. हा आमचा झेंडा कुठंच नाही मागायचा. मागं मागच तर सा मराठ्याच्या माणसं, देशमुखाचे माणसं, आम्ही भिऊ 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 पाया काय गडी काय, आम्ही भिऊ भिऊ त्याच्या पुढे बापा आपणाला होत नाही. कुठं नेतात कुठं हे कराय नेतात असं वाटतंय आम्हाला, तेवढं कळत नाही. आम्ही भित्रे माणसं हो, मागाचे माणसं आम्ही कुठंही पाहतो भित्रे हो.
तुम्ही मग याविषयी काही बोलले होते त्या शेतमालकाला?
शेतमालकाला म्हणू लागले याला पाठवू नको, तू पाठवू नको.
हां
ते म्हणला याला काय झालं म्हणला.
हां
मी रोज दोन रोज म्हणले की याला पाठवू नको याला आमच्यासोबत.
बरं, ज्यावेळेस ट्रॅक्टर घसरत होतो त्याला तुम्ही बोलले असाल ना ड्रायव्हरला काही?
हां म्हणू लागलो तू थांबेव थांबे, अरे अरे केलं मी असं.
हां,
तर त्याच्या कानात हेडफोन होते, त्यानं त्यानं ऐकलं नाही.
हेडफोन होते.
हां असं केलं.
तर ही आज दोन दिवसापूर्वी म्हणजे आपण ज्या गावामध्ये आहोत ते गाव हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये गुंज नावाचं हे छोटेसे गाव आहे आणि त्याची ही मागासवर्गीय वस्ती आहे. ह्या ज्या सात महिला या घटनेमध्ये, दुर्दैवी घटनेमध्ये मृत्युमुखी पडल्यात, त्यातील जवळपास सहा महिला ह्या मातंग समुदायातील म्हणजे मागासवर्गीय समुदायातून येतात. मात्र जर आत्ताची अवस्था जर या कुटुंबाची पाहिली तर फार वाताहात उडलेली या ठिकाणी पाहायला मिळते. पैसे दिल्या जातील, माणसंही उभं राहतील, मात्र जी कुटुंब उद्ध्वस्त झालीत तर या मदतीमध्ये खरंच उभं राहतील का, हा फार मोठा प्रश्न आहे. कारण एकोणीसशे ऐंशीपासून ही जी वस्ती आहे ती या ठिकाणी वसलेली आहे. आज प्राथमिक गरजा ज्या असतात, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या प्राथमिक मूलभूत गरजा ज्या माणसाच्या आहेत त्या दृष्टिकोनातून ह्या सर्व गरजा आज या लोकांपर्यंत पोहोचल्यात का हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असताना या मागासवर्गीय समुदायाची जी अवस्था आहे ती खरंच या स्वातंत्र्य महोत्सवी वर्षाला शोभणारी आहे का? कारण आजही लोक ही कुडाणात राहणार राहताना पाहायला मिळतात. या ठिकाणी ना वीज आहे, ना रस्ते आहेत, ना यांना राहण्याची घरं आहेत, ना काही आरोग्य सुविधा आहेत.
प्रगतिशील मा देशामध्ये वास्तव्यास असणारे हे कुटुंब आजही कित्येक कोस प्रगतीपासून दूर असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतात. या घटनेत घटनेमध्ये ज्यांची पत्नी वारलेली आहेत असे इतरही काही मंडळी आपल्यासोबत आहेत. ही त्यांची ही तीन चिमुरडी मुलं आहेत आणि या घटनेत त्यांचे पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगणार दादा, आपलं काय नाव आहे आणि काय भावना आहेत आपल्या?
ती जे त्याने जाहीर केली ना ती मान्यता आम्हाला मान्यता म्हणजे हे नाही नाही आहे.
तुम्हाला मान्य नाही.
त्याच्यावर आम्हाला सर सात लाख रुपयात काय होणार आहे? हे माझं एवढंसं बाळ आहे, त्याला आई नाही, संध्याकाळच्याला लढतं हे, याला आई कुठून आणून देऊ मी? याला दूध नाही, काय नाही, हे झोपत नाही रात्र रात्रभर, मला सळवते, झोप झोपतसुद्धा नाही. मग याची आई नसल्यामुळं मला क कसं वाटत असं सर?
या ठिकाणी पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी वगैरे कोणी येऊन गेले का? पालकमंत्री आले होते?
कोणी आलं नाही सर, आलं नाही, कोणी येऊन गेलं नाही. पालकमंत्री आले नाही ना कोणी आलं नाही, जिल्हाधिकारीसुद्धा आले नाही.
जिल्हाधिकारी पण आले. बरं, तुम्हाला तात्काळ जी मदत मिळणारी असते प्रशासनाची, सरकारची, तात्काळ मदत तुम्हाला मिळाली काही चार दोन पैशांची?
काही मिळाले नाही, काहीच काहीच मिळाले नाही, काही मिळाले नाही.
हा, काही मिळाली नाही.
जेव्हा त्यांना सांगितलं ते फक्त आज त्यानं पाठवलं धान्य, ते बी आज म्हणल्यामुळे पाठवलं, बाकी तात्काळ मदत काही भेटलेली नाही.
तर कालची जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामध्ये यांच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही तीन चिमुरडी बाळ ही त्यांचीच आहेत. सरकारनं मदत तर जाहीर जाहीर केली, मात्र ती मदत यांच्यापर्यंत अद्याप तरी पोहोचलेली नाही. शासनातर्फे मिळणारं सानुग्रह अनुदान जे तात्काळ अशा पीडित कुटुंबाला मिळायला पाहिजे होतं ते अद्यापही मिळालं नाही. समाज कल्याणच्या सुद्धा वेगवेगळ्या योजनातून अशा मागासवर्गीय पीडित कुटुंबासाठी मदत तात्काळ मिळणं अपेक्षित होतं, मात्र ते सुद्धा यांच्यापर्यंत अद्याप पोहोचले नाही. काम करता
आम्ही काय नाही फडे करीत गेलो. नवरा ना अर्ध्या वायू झालंय, इथं नागिडा झालाय त्याला. मी म्हातारी.
बरं आजी, ह्या महिला ज्या सकाळी गेल्या होत्या तर ह्या जातेवेळेस तुमच्याशी काही बोलून गेल्या होत्या?
हां,
दर नियमित भेटणाऱ्या होत्या काय?
नाही नेहमी भेटणार रे हे बापू. आता एकूण एकाला बोलतात कामाची जाऊत, अजून दुसऱ्या दहा बारा होत्या, मात्र काम झालं नाही, हे झालं नाही म्हणून राहिल्या. त्याचं काय दैव म्हणाव, राहिल्या म्हणले आमचं काम झालं नाही बसा.
काय वाटतं सरकारनं हे जे पैसे देऊ केलेले आहेत याच्यामध्ये खरंच हे लोक सावरले जातील, यांचं कुटुंब सावर?
साहेबा साहेब मात्र उगं जराचं काय की लडक्याची आसू बुसली म्हणतात तसं.
आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीनंतरही आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरे करतोय, मात्र मागासवर्गीय मातंग समुदायाची जी अवस्था आहे ती अवस्था जर पाहिली ती अद्यापही दुर्लक्षित असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. आपण ह्या ज्या हे जे घर पाहतोय हे जर पाहिलं तर हे जैविक कुडाणापासून तयार केलेलं आहे, ज्याच्यावर ही जी फारी आहे ती अंथरलेली पाहायला मिळते. आणि गेल्या पंचेचाळीस वर्षापासून असे जवळपास पस्तीस कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास आहेत. प्राथमिक गरजांचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेनं आपल्याला दिलेला आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला त्या प्राथमिक गरजा मिळाव्यात हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. मात्र स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीनंतरही आज त्या मूलभूत गरजा या समुदायाकडे पोहोचल्यात का हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आरोग्य, शिक्षण, घर ह्या सगळे मूलभूत अधिकार त्यांच्यापर्यंत खरंच पोहोचलेत का? कारण अद्यापही या गावामध्ये ना वीज आहे, ना रस्ते आहेत, ना यांना आरोग्य सुविधा आहेत. या पंच्याहत्तरीमध्येही पिचलेला हा समाज अद्यापही दुर्लक्ष दुर्लक्षित जीवन जगताना पाहायला मिळतोय. कालची घडलेल्या घटनेनंतर या ठिकाणी आमदार, खासदार, मंत्रिमंड मंत्रीगण या ठिकाणी येऊन गेले. मात्र हे फक्त फोटो सेशन झालेलं आहे का? कारण ही आलेली मंडळी या सगळ्या समुदायाला आज काही दिवसानंतर ह्या सगळ्या सुविधा पोहोचतील का हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन अमोलसह मी धनंजय सोळंगे, महासागर, नांदेड.